बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा.
सांगली शहरातील एका फायनान्स कंपनीत प्रत्येक आठवड्याला भरण्याकरिता म्हणून 57 महिलांनी सलग 8 महिने 6,62,550 रुपये कंपनीत न भरता स्वतःकडेच ठेवणाऱ्या चौघांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. हा प्रकार दिनांक 1 जुलै 2024 ते 31 मार्च 2025 या कालावधीत सांगलीतील आकाशवाणी केंद्रानजीकच्या सुभाष नगरमध्ये घडला आहे. या प्रकरणी भारत फायनान्शियल इन्क्लुजन लिमिटेडचे शाखा व्यवस्थापक हर्षद अजित सुतार, राहणार संपत चौक, माधवनगर रोड, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. घटनेची माहिती अशी, फिर्यादी हर्षद सुतार हे भारत लिमिटेड कंपनीत शाखा व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहेत. कंपनीचे कार्यालय सुभाषनगर येथील माऊली बिल्डिंग येथे आहे. सदर कंपनीत संशयित मोनेश सामकर बडीगर, मायकल मानू माने, मायकल बाळू माने, राहणार शहापूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, रवींद्र विठ्ठल पोवार, राहणार कुची, जिल्हा सांगली आणि सुयोग सुरेश पाटील, राहणार हेळगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा हे कामास आहेत. त्यांच्याकडे कंपनीत गुंतवणूक करणाऱ्या महिलांकडून आठवड्याला हप्ता जमा करण्याचे काम आहे. चौघाही संशयितांनी संगनमत करून 8 महिने 57 महिलांकडून आठवड्याला कंपनीत जमा करण्यासाठी पैसे घेतले. मात्र ते कंपनी कार्यालयात जमा न करता स्वतःकडेच ठेवले. ही रक्कम 6,62,550 रुपये इतकी आहे. ही बाब लक्षात आल्यावर चौघाही संशयिताविरोधात फिर्याद दिल्यावर पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.
बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.